मात्र Nashik मध्ये अजून एक महत्त्वाची बातमी येते. Nashik मध्ये Sudhakar Badgujar यांनी सिडको परिसरातील नवजीवन स्कूलच्या मतदान केंद्रांवर निरीक्षक नसल्याचा आरोप केलाय. निवडणूक अधिकाऱ्याकडे तशी तक्रार करणार असल्याचं देखील बडगुजर म्हणालेले आहेत. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
61 नंबर बूथमध्ये ऑब्झर्वर आणि मायक्रो ऑब्झर्वर दोन्ही, त्यामुळे ती तक्रार आमच्या पदाधिकाऱ्यांनी केली. निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांना आता निश्चितपणाने फोन करेल आणि विचारणा करेल त्यांची ही मिस्टेक कशी झाली. हा निवडणूक प्रक्रिया ही अतिशय लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे. त्याचं मायक्रो ऑब्झर्वरचं काम असतं की start to end, closing button दाबल्यानंतर ते रिपोर्टिंग झाल्यानंतर ते जात असतात, परंतु या ठिकाणी बेवारससारखं हे बूथ आहेत, खालचे कर्मचारी आहेत, मायक्रो ऑब्झर्वर आणि ऑब्झर्वर या ठिकाणी नाही. बाकी सर्व बूथवरती मायक्रो ऑब्झर्वर आहेत, ऑब्झर्वर आहेत, पण ह्या बूथवरती नाही. तर आम्हाला थोडी शंका आली की नेमकं काय प्रकार आहे हा, चेक करावा.
तर आपण बघतोय की Nashik मध्ये Sudhakar Badgujar यांनी काही मतदान केंद्रावर निरीक्षक नसल्याचा आरोप केलाय. त्या संदर्भात आपण आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. प्रांजल, आपण बघतोय जर पर्टिक्युलरली सांगायचं झालं तर सिडको परिसरातल्या नवजीवन स्कूलच्या मतदान केंद्रावर निरीक्षक नसल्याचा आरोप होतोय. काय ह्या संदर्भात तथ्य, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून म्हणजे Nashik मध्येच नाही तर अनेक ठिकाणी ठाकरे गटाकडून कुठेतरी पैसे वाटप केल्याचा आरोप हा केला होता. यासोबत आपण Nashik चा जरी विचार केला तर Nashik मध्ये देखील जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे Nashik मध्ये आले होते तेव्हा त्यांच्या बॅगांमध्ये पैसे असल्याचा आरोप ठाकरे गटाचे खासदार जे आहेत संजय राऊत नेते यांनी देखील केलेला होता. आणि एकंदरीतच कुठेतरी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरतीच आम्हाला नोटिसा बजावल्या जात आहेत असं देखील आरोप ठाकरे गटाने केला होता. Nashik च्या ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना नोटीसही बजावण्यात आली होती प्रतिबंधात्मक कारवाईबाबतचे. आणि अशातच आज सकाळी जिल्हा प्रमुख Sudhakar Badgujar यांनी हा आरोप केलेला आहे की जे नवजीवन विद्यालयाचं केंद्र आहे तिथे निरीक्षकच नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे. यानंतर कुठेतरी प्रशासनाची देखील धावपळही उडाली होती, तारांबळही उडाली होती. त्यानंतर पोलीस देखील तिथे दाखल झालेले आहेत. मात्र तिथे मतदान जे आहे ते आता सुरू आहेत. अशाच प्रकारे शहरात असेल किंवा ग्रामीण भागातील 2 ते 3 ठिकाणी EVM थोड्या वेळासाठी बंद हे पडलं होतं, अशा देखील तक्रारी ज्या आहेत त्या समोर आल्या होत्या. मात्र एकंदरीत अशा तक्रारी वगळतात इतर ठिकाणी मतदान जे आहे ते मात्र सुरळीत सुरू आहेत. अगदी सकाळपासूनच मतदारांमध्ये मोठा उत्साह जो आहे तो दिसून येतोय. आता सातपूरच्याच एका परिसरात या केंद्रावरती आपण बघितलं तर भल्या मोठ्या रांगा ज्या आहेत त्या इथे दिसून येत आहेत. मतदार राजा अगदी पहाटेपासूनच रांगेत येऊन उभा आहेत. काही मतदारांशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय मतदानासाठी आलात, काय भावना आहे?
काय काय मतदान करण्यासाठी आलात, काय वाटतं मतदान कितपत महत्त्वाचं आहे?
मतदान करायलाच पाहिजे ना. ही महागाई, अनेक प्रश्न आहेत.
अनेक प्रश्न आहेत. ओके, तुम्ही कधी आलेत?
आम्ही कर्मचारी.
कर्मचारी आहेत, बरं. कधी आलेत तुम्ही इथे मतदान करण्यासाठी?
आम्ही अर्धा तास झालेला आहे. अर्धा तास झालेला आहे. मतदान करणं हा चांगला आहे.
काय वाटतंय, कोणते मुद्दे घेऊन मतदान करायला आलात, काय अपेक्षा आहेत?
तरुणाला नोकरी नाही, इडले कामधंदे सगळे बाहेर गेले, इडला चांगला माणूसच आला पाहिजे. इथे विकास नाही, काही नाही, सगळे काही वाटोळं झाले.
मग काय वाटतंय, मतदान कितपत महत्त्वाचं आहे?
70-80% मतदान महत्त्वाचं आहे, व्हायला पाहिजे भाऊ. सकाळपासून 7 वाजेपासून लोक आलेले आहेत, भरपूर गर्दी आहे, व्हायला पाहिजे.
आपण बघत आहोत अशा प्रकारे अगदी सकाळपासूनच मतदार राजा जो आहे तो मतदान करण्यासाठी आलेला आहे. यासोबतच दुपारी देखील म्हणजे उन्हाचा कडाका हा जाणवत असतो, त्याच पार्श्वभूमीवरती सकाळीच खरं तर मतदान करत आपला हक्क जो आहे तो हे मतदानात बजावत आहेत.